भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. तर आजची रेसिपी आहे उडीद पापडाची वडी. हे पहा, अतिशय लेअर्स आलेली, चविष्ट तितकीच आणि भन्नाट चटपटीत लागणारी रेसिपी तुमच्यावर आज शेअर केलेली आहे. तर तीन बटाटे इथं घेतलेले आहेत. आता ती बटाटे उकडून घ्यायचे आहेत. खूप सुंदर ही रेसिपी लागते, नक्की करून बघा. आणि आता आपण ह्याची सालं काढून मॅश करून घ्यायचं आहे. तर तीन ऐवजी आता इथं दोनच बटाटे वापरणार आहे, कारण का तर बटाटे मोठे घेतलेले आहेत आणि पाच ते सहा पापडासाठी दोन मोठे बटाटे पुरेसे आहेत. आता हे मॅश करून असं घे घ्यायचं किंवा किसणीने किसून घ्यायचं, जसं तुम्हाला सोपं पडेल तसं. चाट मसाला घालू त्याच्यामध्ये. काळे तीळ घेतलेले आहेत, काळे तिळऐवजी तुम्ही पांढरे तीळ घेऊ शकता. आता आपण काश्मीरी लाल तिखट, गरम मसाला आता घालू त्याच्यामध्ये. भरपूर अशी कोथिंबीर ताजी, चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद, आलं लसणाची पेस्ट कोथिंबीर घालून बारीक केलेली मिक्सरला एक चमचा. आता चांगला मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपला रेडी झालेला आहे, बाजूला ठेवून देऊ. आणि ह्या पापडावरती स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि जेवढे तुम्हाला लेयर्स लावायचे आहेत तितके त्याच्यावरती पापड ठेवायचे आहेत. म्हणजे सात ठेवा किंवा सहा ठेवा, पाच ठेवा, जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे. आणि ह्याच्यापेक्षासुद्धा मोठे पापड मिळतात ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि हाताने स्प्रेड करून घ्या, म्हणजे सगळे काटापर्यंत व्यवस्थित तो मसाला लागतो. आणि परत आता पुन्हा एकदा त्याच्यावरती पापड ठेवायचे आहेत. असेच लेयर्स चार पाच किंवा सहा असे ठेवायचे, म्हणजे छान त्याला लेयर्स येतात. आणि पुन्हा एकदा असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि आता दिवाळीचं गोडधोड खाऊन कंटाळा आला असेल तर चटपटीत रेसिपी खा करून खायला हरकत नाही. बघा ट्राय करून एकदा. आणि पुन्हा एकदा आता आपण ह्याच्यावरती पापड ठेवणार आहोत. आणि कुठलाही पदार्थ असू दे, प्रथम आपण डोळ्यांनी खातो आणि मग त्याची चव चाखतो, लक्षात ठेवायचं. ते डोळ्याने तितके सुंदर दिसली पाहिजे, मग आपल्याला खावंसं वाटतं. आता हे आपण परत पुन्हा एकदा त्याच्यावरती पापड ठेवायचं आहे असाच. आणि एकजीव करून घ्यायचा हातावरती असा घेऊन सगळा मसाला आणि कट करून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला लांबट किंवा चौखणी कसे हवेत त्या पद्धतीने कट करून घेऊ शकता. आणि आता तुम्हाला उचलूनही दाखवते, भरपूर असं लेयर्स आलेली या पापडाला. हे पहा, दिसतात काय लेयर्स व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असते. आणि तयार झालेली आपण तेलही गरम झाले, आता तेलामध्ये पाच सहा असे टाकून तळून घ्यायचे आहेत. खरपूस मस्त दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचं आहे. मग सॉसबरोबर किंवा तो जेवणाबरोबर तोंडी लावायला हे हा पदार्थ खायला मस्त वाटतो. आणि आता हे आपली सगळी पलटी करून अशी घ्यायची आहेत. आणि तळायलासुद्धा फारसा वेळ लागत नाही, पटकन तळला जातो हा पदार्थ. गरमागरम तयार झालेली वडी आपण काढून घेऊ ताटामध्ये. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.